नमस्कार, आज आपण बोलूया तिसऱ्या मॅचच्या ODIबद्दल, तिसऱ्या ODIबद्दल काइंड ऑफ प्रिव्ह्यू. त्याच्यात काही चेंजेस हवेत, काही स्ट्रॅटेजी हवेत जे आपण एक्सपेक्ट करू शकतो आणि करायलासुद्धा पाहिजे. फर्स्ट म्हणजे तो जो सेकंड ODIमध्ये जो निराशाजनक पराभव झाला त्याच्यातून आपल्याला बाहेर निघावं लागेल. पॉझिटिव्ह इंटेंट आणि पॉझिटिव्ह अप्रोच पाहिजे मॅच जिंकण्यासाठी, तिसरी ODI जिंकण्यासाठी. <clears throat> काही चेंजेस, मेजर चेंजेस होतील. माझी पर्सनली अपेक्षा आहे की यशस्वी जयस्वालला चान्स भेटावा, पण डिफिकल्ट आहे, मला नाही वाटत, कारण तिसरी मॅच हे 1-1 सिरीज झालेली आहे. इथं सिरीज हरलो तो परत गौतम गंभीर आणि KLRahul, एकंदरीत पूर्ण TeamIndiaची परत नाचक्की होऊन जाईल आणि सोशल मीडियात तर भरलेलाच आहे, रेडीच आहे गौतम गंभीरला आणि TeamIndiaला ब्लेम करण्यासाठी. माहीत नाही काय होईल, बट पॉझिटिव्ह अप्रोच ठेवली तर जिंकू शकतो आपण. जसं मी सांगितलं, YashasviJaiswal पाहिजे, पण यशस्वी जयस्वालला सुद्धा ही गोष्ट समजायला हवी की ज्या अपॉर्च्युनिटी भेटत आहेत ते आपल्याला ग्रॅप करावं लागतील. माहीत नाही उद्या खेळेल का नाही, कारण परफॉर्मन्स तसा आलेला नाही, फिल्डिंग कशी झाली आपल्याला माहिती आहे. बट प्रश्न तोच येतो की YashasviJaiswal नसेल तो ओपनर कोण राहील? गौतम गंभीरचं काही सांगता येत नाही, एखाद्या दिवस तिलक वर्माला पाठवून देऊ शकतो, left hand replace left handed batsman. त्याच्यानंतर RohitSharma चा एक नॉक पाहिजे, 100 पाहिजे, कारण 50 आली होती सेकंड इनिंगमध्ये, थोडंसं बॅड लक म्हणता येईल. तिसरी मॅच याच्यानंतर परत ODI match जी आहे ती <clears throat> बऱ्याच कालावधीनंतर आहे, तर मला वाटतं इथे एक इम्पॅक्ट इनिंग आली पाहिजे RohitSharmaची, ॲटलिस्ट 50, माझी तर इच्छा 100 आली पाहिजे. 100 आली त्याची आणि ViratKohliची पण 100 आली तर मग विषयच भारी होऊन जाईल. त्याच्यात ऋतुराज गायकवाडने फक्त त्याचा जो फॉर्म आहे तो कंटिन्यू केला पाहिजे, बेस्ट राहील. गौतम गंभीरनी काही स्ट्रॅटेजिकल चेंजेस नाही करायला पाहिजे, कारण मला असं वाटतंय ऋतुराज गायकवाड परत कदाचित ओपनिंग स्लॉटला येईल, तिलक वर्मा किंवा मग RishabhPant किंवा हे दोन्ही येतील, सांगता येत नाही. कारण ऋतुराज गायकवाड नंतर जो प्लेअर आहे KLRahul as usual captain आहे तो खेळेल, पण त्याच्यानंतर जो आहे तो म्हणजे वॉशिंग्टन सुंदर. वॉशिंग्टन सुंदर बॉलिंगमध्ये सुद्धा बॅटिंगमध्ये सुद्धा काही विशेष इम्पॅक्ट दाखवू नाही शकला, काही विशेष योगदान दिलेलं नाही आहे त्यांनी इंडियाला. तर तो एक चेंजेस मला दिसतोय होईल म्हणून. पण प्रॉब्लेम तेच होतो, वॉशिंग्टन सुंदर ओव्हर करून घेतो आणि गौतम गंभीरला ऑलराऊंडर पाहिजे, पण ते ऑलराऊंडर काय कामाचे जे बॅटिंग पण करत नाही आणि बॉलिंगसुद्धा करत नाही. हे गौतम गंभीरला कोण समजून सांगेल? त्याला समजून सांगायला गेलं तो म्हणतो न्यू टॅलेंट आहे, फ्रेशर्स आहेत, 15 मॅचेस 20 मॅचेस खेळलेले आहेत, पण 15 आणि 20 मॅचेस खेळणाऱ्यांना सिलेक्ट करायचा सल्ला कोणी दिला हेच उत्तर गौतम गंभीर देत नाही. तेच आहे.
कोणावर ब्लेम करणार? त्याच्यानंतर रवींद्र जडेजा मला वाटतं जी चुकी त्यांनी केली ती दुसऱ्या मॅचला डीपमध्ये जायचं, शेवटपर्यंत जायचं, मला वाटतं ती ॲप्रोच चेंज केली पाहिजे. पहिल्या ओव्हरपासून खेळ. टॉस <laughs> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉस विसरूनच गेलो मी. टॉस जिंकलो तर बढिया आहे, टॉस परत हारलो तर हे कन्सिडर करून झालं 375 to 400 आम्हाला पाहिजे. कारण बॉलिंगमध्ये मी जसं मागच्या मॅचच्या पराजयानंतरसुद्धा बोललो होतो की आपल्याकडे बेंच स्ट्रेंथ कोण आहे, ध्रुव जुरेल, RishabhPant, नितीश रेड्डी आणि तिलक वर्मा. बॉलर नाहीच आहे आमच्याकडे. जे बॉलर घेतले ते बॉलर पूर्ण खेळत आहेत. प्रसिद्ध कृष्णाला आम्हाला नाईलाजाने खेळात घ्यावंच लागणार आहे. अर्शदीप राहील, हर्षित राणा राहील, यांना रिप्लेस करू शकत नाही कारण बॉलर नाही आहे बेंचवरती. परत क्वेश्चन मार्क येतो की बॉलर का नाही सिलेक्ट केले टीम सिलेक्टरनी किंवा मॅनेजमेंटनी. त्याचं उत्तर पण गुपितच राहिलं. हेच तीन बॉलर काय आहेत अजून दोन्ही मॅचमध्ये तर प्रसिद्ध कृष्ण फ्लॉप ठरला, फ्लॉपच म्हणावं लागेल. काही विशेष इम्प्रेस केलेलं नाही त्यांनी. आणि जसं सोशल मीडियावरती चालू RohitSharma चे काही इमेजेस आहेत की फोटो आहेत की तो थोडासा नाराज आहे बॉलिंग करताना, म्हणजे बॉलिंग जी केली प्रसिद्ध कृष्ण त्याच्यावर नाराज आहे, रागावलेला आहे, सगळेच होते. अगेन मला वाटतं प्रसिद्ध कृष्ण IPLमध्ये त्यांनी बेस्ट कामगिरी केली होती आणि त्याचं रिवॉर्ड त्याला भेटलं. होप उद्या प्रसिद्ध कृष्णा तशीच कामगिरी करेल आणि भारताला जिंकून दाखवेल आणि सगळ्यांना चुकीचं ठरवेल की नाही त्याच्याकडे टॅलेंट आहे. Let's see, positive approach ठेवला काय प्रॉब्लेम. त्याच्यानंतर अर्शदीप सिंगची बॉलिंग इम्पॉर्टंट राहील, कारण Aiden Markram, Quinton de Kock ठीक आहे, क्विंटन डिकॉक रिटायरमेंटनंतर परत आल्यानंतर सगळे एखाद दुसरी इनिंग सोडली तर बाकी त्यांनी पण काही असं फार इम्प्रेस केलेलं नाही आहे. तर आपल्या बॉलिंगमध्ये मला वाटतं अर्शदीप सिंग, हर्षित राणा दोघांना दाखवावं लागेल की बाबा नाही, जसप्रीत बुमराह जेव्हा नसेल, मोहम्मद शामीला तुम्ही रिप्लेस करतायत तर तुमच्याकडे टॅलेंट पाहिजे. मोहम्मद शमी ICC world कपमध्ये हायेस्ट विकेट टेकर होता 2023च्या, तर त्याला रिप्लेस करताना तसं टॅलेंट, तशी झलक आमच्या या करंट बॉलिंग लाईनअपमध्ये आहे, दिसत तर नाही, but let see. Gautam Gambhir team selector म्हटलेत की आम्ही न्यू प्लेअरला चान्स देणार आहे किंवा यंग फ्रेश प्लेअरला चान्स देणार आहे, तर let see. पण मॅच जिंकली पाहिजे. परत मॅच हरलो तर मी जसं म्हटलं परत मग काहीतरी नवीन स्टेटमेंट येईल साऊथ आफ्रिकेच्या <laughs> टीमकडून, कोच, स्पेशली कोच. अजून एक गोष्ट मला हायलाईट करायची होती जी मी विसरून गेलो, ती म्हणजे मॉर्नी मॉर्कल बॉलिंग कोच आहे.
जेव्हापासून मॉर्नी मॉर्कल आला आहे, मला एकसुद्धा बॉलर दिसला नाही की म्हणजे तो काहीतरी नवीन टॅलेंट आहे, यंग टॅलेंट आहे आणि काहीतरी स्पेशल टॅलेंट आहे किंवा हा फ्युचर स्टार आहे बॉलिंगचा. जसप्रीत बुमराह आधीपासून होता, पण मॉर्नी मॉर्कल आल्यानंतर मला एकसुद्धा बॉलर दिसला नाही. आम्ही मोहम्मद शमीला रिप्लेस केलं. मोहम्मद सिराज फक्त टेस्ट खेळतोय. जसप्रीत बुमराह वर्कलोड मॅनेजमेंटच्या नावाखाली फक्त T20 खेळतोय आणि जे की ठीक आहे, त्याची इंजरी पण आहे. T20 world cup 26मध्ये तर त्याचं प्रिपरेशन करतोय, फाईन. बाकी बॉलर कोण आहे? हर्षित राणा गौतम गंभीर घेऊन आलाय, बॉलिंग केली बट माहीत नाही काय इम्पॅक्ट सोडेल. तर एकंदरीत पूर्ण टीम सोबत येऊन आपण साऊथ आफ्रिकेला हरवू शकतो. तर त्यासाठी इम्पॉर्टंट आहे गौतम गंभीर, सिनियर प्लेअर RohitSharma, ViratKohli यांचं कम्युनिकेशन, यांच्या कम्युनिकेशनमध्ये गॅप पडता कामा नये, जे सोशल मीडियावरती चालू आहे की बाबा दोघांमध्ये किंवा या तिघां सिनियर प्लेअर आणि कोचमध्ये काहीतरी ऑल वेल नाही आहे, माहीत नाही. आतल्या गोष्टी बाहेर येता कामा नये. माझी पण तीच इच्छा आहे की पवेलियनमधल्या गोष्टी पवेलियनमध्येच राहायला पाहिजे, बाहेर नाही येता कामा. Let's see, बघूयात काय होतं उद्या. परत अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मी सांगायची विसरून गेलो की YashasviJaiswal जर खेळत असेल तर यशस्वी जयस्वालला ही गोष्ट डोक्यातून काढून टाकली पाहिजे की बाबा पुढे अपॉर्च्युनिटी भेटेल नाही भेटेल, ही जी अपॉर्च्युनिटी ती त्यांनी ग्रॅप केली पाहिजे दोन्ही हाताने. बाकी बघूयात. कुलदीप यादव, मी सांगितलं कुलदीप यादवचा परफॉर्मन्स तसा आला नाही. रवींद्र जडेजाची बॉलिंग क्लिक होत नाही आहे दोन्ही मॅचमध्ये, इफेक्टिव्ह दिसला नाही रवींद्र जडेजा. ती एक बाब आहे. माहीत नाही पिच कशी असेल, टॉस कोण जिंकेल, टॉस जिंकल्यावर टार्गेट काय असेल आणि त्या टार्गेटसाठी आम्ही अप्रोच काय ठेवतोय, टार्गेट डिफेंड करताना आमची बॉलिंग काय असेल, कॅप्टन्सी कशी होती, या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.